अ, प्राणिक हीलिंग म्हणजे नेमकं काय?
प्राणिक हीलिंग याचा अर्थ की प्राणिक म्हणलं की साधारण लोकांचा समज होतो की प्रा प्राणिक म्हणजे प्राणी, की जनरली विचारतात प्राणिक हीलिंग म्हणजे तुम्ही काय प्राण्यांची थेरपी करता का?
हं. हं. हं.
पण प्राणिक याचा अर्थ त्यांच्या लक्षात येत नाही की प्राणिक याचा अर्थ प्राणा.
हं.
प्राणा हा शब्द संस्कृतमध्ये, प्राणा याचा अर्थ आत्मा, आणि ह्या प्राण्याच्या साह्याने किंवा प्राणा म्हणजे ऊर्जा सुद्धा अर्थ आहे.
हं. हं. हं.
तर ह्या ऊर्जेच्या साह्याने जी विनास्पर्श थेरपी केली जाते त्याला प्राणिक हीलिंग थेरपी म्हणतात.
हं. ओके.
हां.
अ, आता या हिलिंगमध्ये विनास्पर्श तुम्ही म्हणालात, विनास्पर्श कुठलंही औषध न देता आपण रुग्णांना हील करतो, म्हणजे त्यांच्यावर उपचार करतो.
हम्म. हां. ओके. हां. हां.
तर ह्याच्या मागचं शास्त्र काय किंवा हे काम कसं करतं?
ओके. तर हे प्राणिक हीलिंग ज्या वेळेला आपण करतो की प्राणिक हीलिंग याचा मागचं खरं शास्त्र असं आहे की पूर्वीच्या काळी ज्या वेळेला पूर्वीचे जुने लोक की छोट्या मुलांना या मोठ्या व्यक्तीला काहीतरी तब्येतीत वेगळं काही जाणवलं किंवा ताप वगैरे आला तर त्यांचा असा समज असायचा की आपण मीठ उतरून टाकलं की सगळं जातं.
हं. हं.
पण ते मीठ उतरून टाकायचे, पण त्यांचं शास्त्र वेगळं होतं की ते मीठ उतरून जाळायचे, म्हणजे शेगडीत किंवा चुलीवर किंवा स्टोवर टाकायचे.
हं. हं.
आणि त्यांना असं वाटायचं की आता हे मिठाच्या बरोबर ते जळून गेलं, जी काही शक्ती होती किंवा जे काही आजार होता किंवा जे काय वाईट जे शरीरात होतं ते निघून गेलं, अशी पूर्वीच्या लोकांचा समज होता.
हं. हं. हं.
पण ते हे पूर्वीचं शास्त्र आहे ते काही वर्षांनी विकसित होत गेलं आणि सायंटिफिक दृष्टीने की हे जे आहे हिलिंग किंवा जे मिठाची जी त्यांची जी सिस्टीम होती तर ती आता हिलिंग स्वरूपात म्हणजे उपचार पद्धतीमध्ये आली.
हं. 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 हं.
तर याचे जे फाउंडर आहेत चिवा कोक्सोई म्हणून फाउंडर आहेत,
हं.
यांनी ही प्राणिक हिलिंगची थेरपी पुढे प्रचारात आणली.
हं.
म्हणजे त्याचं त्यांनी फाउंड केलं की ह्यांनी काय होते, तर ती सायंटिफिक दृष्टीने त्यांनी आणली.
हं. हं. हं.
तर चिवा कोक्सोई जे होते ते लहानपणी तेरा वर्षाचे असताना त्यांना जे हे होतं की एक आपण हे हे जे मिठाच्या पद्धतीचं आहे याचं आपण शास्त्र शोधलं पाहिजे.
हं. हं. हं.
ऑलरेडी त्यांचे ते स्वतः त्यांची आई होती ही बुद्धिस्ट होती आणि ते ख्रिश्चन होते.
ओके.
त्यामुळे त्यांचे ख्रिश्चनच्या त्यांच्या अनेक पुस्तकं वाचण्यातून ह्याच्यातून त्यांनी हा पुढे शोध लावला की ह्या प्राणिक हिलिंगमध्ये ऊर्जेच्या साहाय्याने कसं माणूस बरा होतो किंवा कसा उपचार केला जातो.
हं. हं. उपचार कर. हं.
आणि हा जो मिठाचा प्रकार आहे हा पुढे विकसित होत गेला.
हं. हं.
आणि आता जी विदाऊट स्पर्श जी थेरपी दिली जाते तर ही थेरपी आपली मिठाच्या साहाय्याने केली जाते.
हं. हं. ओके.
आणि मिठाच्या साहाय्याने केल्यानंतर ते न जाळता ते पाण्यामध्ये विरघळून जातं.
हं. ओके.
त्या मिठाच्या पाण्यामध्ये जी निगेटिव्हिटी असती ती मिठाच्या पाण्यात विरघळली जाते आणि ज्याच्या आपण निगेटिव्हिटी काढतो ती त्यातून नष्ट होते.
हं. हं. हं.
त्यामुळं तो माणूस किंवा ती व्यक्ती जी आजारी असते ती बरी होऊ शकते.
हं. हं. अच्छा.
तर असा हा मिठाच्या पाण्याचा किंवा या हिलिंगचा असा हा उपयोग.
ओके. मग आपण हे प्राणिक हीलिंग जे आहे हे कुठल्या कुठल्या गोष्टींसाठी वापरू शकतो किंवा कुठल्या कुठल्या सेक्टरमध्ये, म्हणजे समजा करिअर असेल, लग्न संबंधांमध्ये काही प्रॉब्लेम असेल किंवा व्यसन असेल, यामध्ये आपण हे वापरू शकतो का?
ओके. तर प्राणिक हीलिंग ही थेरपी अशी आहे की ही कुठल्याही गोष्टीसाठी उपयोग होणार नाही असं नाही.
हं.
तर ह्या प्राणिक हिलिंगचा उपयोग एनी कुठल्याही प्रॉब्लेमसाठी आपण करू शकतो, म्हणजे त्याचा उपयोग करू शकतो.
हं.
आणि ही म्हणजे एक प्रकारची आपण जी ऊर्जा देत असतो आणि ह्या ऊर्जेच्या साहाय्याने आपण जसं आजारासाठी म्हणजे फिजिकलसाठी जसा उपयोग करतो तसा मानसिक म्हणजे जे मानसिक रुग्ण असतील त्यांच्यासाठी सुद्धा याचा उपयोग केला जातो.
हं.
तसेच मानसिकमध्ये फक्त मानसिक म्हणजे ब्रेनच्या बाबतीत नाही, तर मानसिकमध्ये पण अनेक प्रकार येतात.
हं.
यामध्ये एक म्हणजे व्यसनासाठी येतो, व्यसन हा मानसिकमध्ये येतो.
हं. हं.
त्यानंतर एकाग्रता, एकाग्रता ही लहान मुलांच्यापासून मोठ्या विद्यार्थ्यापर्यंत म्हणजे जे कॉलेजचं शिक्षण घेत आहेत, उच्च शिक्षण घेत आहेत त्यांच्यापर्यंत म्हणजे याचा उपयोग होतो की त्यांची काही गोष्टींनी लहान मुलं खेळा खेळण्याच्या नादात एकाग्र नसतात, कारण त्यांचं लक्ष सगळं खेळामध्ये असतं.
हं. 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 हं.
आणि मग त्यांच्या पालकांना वाटतं की मुलगा अभ्यास करत नाही,
हं.
मग तो पास कसा होणार आणि पुढं कसा जाणार हे त्यांना टेन्शन असतं.
हं. हं.
मग अशा वेळेला ते सांगतात की असं आमच्या मुलांनी पास झालं पाहिजे, मग कसं झालं पाहिजे, मग त्यांना एकाग्रता करायचं काम हिलिंग करतं.
हं. होय. हं. अच्छा.
त्याच प्रकाराने मोठ्या मुलांच्यासाठी पण जे दहावी बारावी किंवा जे कॉलेजचं शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी जर हीलिंग करून घेतलं तर त्यांचा अभ्यासाचा फोकस वाढतो, त्यांचा उत्साह वाढतो.
हं. हं. हं, हं. हं.
आणि त्या पद्धतीने ही जी थेरपी आहे की ही त्यांच्या परीक्षेच्या टाईमात जर आपण केली, की साधारण परीक्षेच्या आधी त्यांची पंधरा दिवस आधी आपण जी थेरपी चालू केली तर त्याचा इफेक्ट त्यांना खूप चांगला येतो आणि त्यांची पर्सेंटेज भरपूर वाढू शकतात.
हं. हं, हं. हं. अच्छा. अच्छा.
तर हा एकाग्रतेसाठी होतो.
ओके.
त्यानंतर वास्तूसाठी, की आता वास्तूमध्ये काही ठिकाणी वास्तूमध्ये काही कारणाने निगेटिव्हिटी जास्त असते किंवा काही ठिकाणी काही असे वाईट प्रसंग घडलेले असतात त्या वास्तूमध्ये, आणि त्या प्रसंगात त्या प्रसंगाच्या नुसार जी निगेटिव्हिटी साठली जाते ती निघाली जात नाही, तर त्याचा परिणाम वास्तूमधल्या सगळ्या लोकांच्यावर होतो.
हं. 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 हं, हं. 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 हो.
लोकांच्यावर म्हणजे व्यक्तींच्यावर नाही तर त्यांच्या वस्तूवर सुद्धा होतो.
अच्छा.
काही वस्तू खराब होऊ शकतात, काही वेळेला त्या ठिकाणी त्या निगेटिव्हिटीमुळे आपलं काही किडे वगैरे जमणं
हां. हं.
अशा प्रकारे पण होऊ शकतं.
हं.
तर ही जी निगेटिव्हिटी काढायची असेल तर त्याच्यासाठी आपल्याला प्राणिक हिलिंगचा उपयोग होतो.
हं. अच्छा.
की प्राणिक हिलिंगनी तुमच्या वास्तूमधली प्रत्येक ठिकाणची निगेटिव्हिटी काढली जाते आणि प्रत्येक वस्तूला एनर्जी दिली जाते आणि ह्या एनर्जीमुळे वास्तुदोष जाऊ शकतो आणि घरातल्या लोकांचं आरोग्य किंवा घरातलं वातावरण सुधरू शकतं.
हं. हं. अच्छा. हं. हं. अच्छा.
तर या अशा प्रकारे वास्तूसाठी आपण उपयोग करू शकतो.
अच्छा.
दुसरं म्हणजे बिझनेससाठी,
हं.
तर ज्यांचा बिझनेस ठप्प झालेला आहे किंवा ज्यांना बिझनेस सुरू करायचा आहे पण त्यांच्या मनामध्ये करू का नको
हो. हं. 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 संभ्रम आहे.
किंवा होईल की नाही, म्हणजे हा एक प्रकारची निगेटिव्हिटी असते की होईल की नाही, काय करावं.
हं. होय. हं. बरोबर.
मग हे ज्या वेळेला निगेटिव्हिटी असते त्यावेळेला आम्ही त्यांना बिझनेस हिलिंग देतो.
अच्छा.
बिझनेस हिलिंग देताना जर त्यांचा ऑलरेडी बिझनेस चालू आहे तर त्या बिझनेसचे जे त्यांचे जे काही वस्तू असतील किंवा मटेरियल असेल तशा सगळ्या वस्तूंना त्यांच्या पूर्ण किचन वगैरे जर असेल, जर हॉटेल असेल तर आपण किचनला, किंवा जर तुमचं एखादं इस्टेट एजंटचं ऑफिस आहे आणि त्याला आपल्याला बिझनेस हिलिंग द्यायचं आहे तर त्यांच्या ज्या फाईल्स वगैरे असतात, कारण ह्यामध्ये अनेक प्रकार असतात.
हं. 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 बरोबर.
इस्टेटमध्ये कसं आहे, कोणाच्या फाईल असतात, कोणाला कर्ज मंजूर करून काही वस्तू घ्यायच्या असतात किंवा प्रॉपर्टी घ्यायची असते, अशा प्रकारे काही असेल तर त्यांना इफेक्ट कसा येतो की त्यांच्या फाईल सँक्शन होतात, त्यांची कर्ज असते ती सँक्शन का, कशामुळे, तर त्यांच्या ज्या फाईल्स वगैरे असतात किंवा त्यांचं जे मटेरियल असतं तर त्या मटेरियलला हील करून त्यांना पॉझिटिव्ह एनर्जी दिली जाते, ज्याचा परिणाम त्याच्यावर होत असतो.
हं, बरोबर. अच्छा. हं. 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 ओके. अच्छा.
तसंच जर एखादा बिझनेस फिरतीवर असेल पण त्यांच्याकडे जर का काही त्यांचे मटेरियल जवळ असेल तर जे मटेरियल जवळ असेल त्या मटेरियलला आणि ती व्यक्ती बिझनेस हिलिंग देताना व्यक्ती आणि व्यवसाय दोघांना हिलिंग केलं जातं.
हं. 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 अच्छा.
कारण व्यक्ती ज्या वेळेला हिलिंग करून व्यक्ती ज्या वेळेला पॉझिटिव्ह होईल, व्यक्तीमध्ये जेव्हा प्रोग्रेस होईल तेव्हा ती बिझनेसमध्ये प्रोग्रेस होऊ शकते.
हं. हं.
त्यामुळे बिझनेस आणि व्यक्ती या दोघांना हिलिंग द्यावं लागतं.
हं. अच्छा.